प्रस्ताव आपल्या समोर ठेवतो. भाई संपत बापू पवार पाटील, भाई प्राध्यापक
पंडित शेठ आमदार, माजी आमदार हे चिटणीस मंडळाचे आणि सेंट्रल कमिटीचे पदसिद्ध सदस्य आहेत. वाचलं नाही तर मी पुढे येणार होतो. आणि पदसिद्ध.
बाळाराम पाटलांचं नाव घेतल्यानंतर माझं नाव घ्यायला पाहिजे. मी विधानसभेतून निवडून आलेला आमदार आहे आणि पक्षासाठी काम केलेलं आहे. हे बघा, काय नाही निमंत्रित त्याला माझा पदाधिकारी अतुल म्हात्रे कोण? हे काल नाही आले पक्षात, त्यांना तुम्ही घेता. आम्ही एवढा मोठा काम करून आम्हाला घेत नाही. हे बघा, नाही नाही कळलं. हे बघा हे बघा साहेब, हे बघा, तमाशाचा सवाल नाही. तुम्ही नवीन पदाधिकारी घेतले, हे बघा अभिनंदन. पण बाळाराम पाटील, अतुल म्हात्रेने अजून पक्षात यायचं आहे, त्यांना तुम्ही पक्षात नाही.
पक्षात घेतलेलं आहे.
हे बघा, पक्षाच्या कमिटीवर घेता. हे बघा साहेब, ऐका, बोलून घ्या, दादागिरीचा भाग नाही. नाही नाही, एक लक्षात घ्या, माझं नाव बाळाराम पाटील, मी विधानसभेमध्ये निवडून आलेला आमदार आहे. तुम्ही नाव वाचलंच नाही बाळाराम पाटील, ही गोष्ट योग्य नाही. ज्यांना अनुभव नाही त्या लोकांनी, मी याच्यामध्ये भाग घेतलो होतो, पण लोकांना समजलं पाहिजे. आम्ही काम केलं मराठवाड्यामध्ये, लोकांची मागणी होती की मराठवाड्यात पंडित शेठ आणि काका शिंदे यांनी काम केलं, आमच्या तुम्ही कमिट्या रद्द केल्या आणि गेल्या चार वर्षामध्ये कुठलीही कमिटी घेतली नाही, कुठलाही नेता गेला नाही. माझं ठीक आहे, मी बालाजी पक्ष, आम्ही जाधव सर पक्षाने काम केलेलं आहे, याचा अर्थ असा नाही आमचा अनादर व्हायला पाहिजे. आम्ही पण पक्षासाठी काम केलेलं आहे आणि लहानपणापासून मी पण अधिवेशनामध्ये माझ्या वडिलांबरोबर आलेला आहे. म्हणून पक्ष मराठवाड्यात संपला होता, जास्ती उंची अवस्था द्यायचं काम केलंय. गोटे साहेब, तुम्ही पण नंतर आला तरी आम्ही तुमचा आदर करतो. माझं नाव तुम्ही घ्यायला पाहिजे. मी कोणाच्या अधिकारावर अतिक्रमण करत नाही. माझं नाव पंडित शेठ आहे आणि माझ्या अधिकारावर अतिक्रमण करून देत नाही. मी जनतेचा सेवक आहे. कुठलीही अपेक्षा नसताना काम करणारा, माझी तब्येत बरी नसताना देखील मी इथे उपस्थित आहे. आणि तुम्ही मला बोलायला पण संधी नाही दिली, तुम्ही आम्हाला विचार मांडण्याची पण संधी देत नाही. असं चाललं का? माझा नाईलाज आम्ही माझे विचार मांडायला लागले.
शेतकरी कामगार पक्षाच्या वीस पदांवरती पक्षांनी जी जी जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे जिल्हा परिषदचा अध्यक्ष असो, विरोधी पक्ष नेता असो, सरपंच असो, मला दुःख झालं जे निवडणुका लढवत नाहीत ते आम्हाला उपस्थित शिकवणार, ही पक्षात परंपरा होता कामा नये. पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा आदर राखला पाहिजे म्हणून मी आज या ठिकाणी बोललो. माझ्या भावनेपुढे चुकलं असेल तर मी त्याची दिलगिरी पण व्यक्त करतो, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोबत कामा नये. धन्यवाद.
प्राध्यापक.
अतुल म्हात्रेला आपण मुद्दाम घेतलेला आहे. अतुल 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 जे नागरीकरण होत आहे आणि ज्या नागरीकरणामध्ये आपल्याकडे कुठलाही नेता आज नाहीये की ज्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंग आणि नवीनचं होणारं काम आणि याच्यामध्ये आणि तिथे आपल्याकडे कोणी सक्षम उमेदवार नाही आहे. काही लोक इथे तो उमेदवार नसावा म्हणून म्हणतो, बाबा होणार नाही म्हणून सांगणार. आपल्याला आपण केलेलं आहे. आज पेणमध्ये कधी आपला आमदार असतानाही एवढे लोक आले नाही तेवढे लोक पेणमध्ये आले की नाही?